आपण पाहताय पार्थ न्यूज, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा नगरपालिका उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्यांकडे राजकीय भाष्यकार अंदाज व्यक्त करीत आहेत. स्वीकृत नगरसेवक म्हणून कोणाची वर्णी लागते याकडे शहरातील जनतेचे लक्ष लागून आहे. राष्ट्रवादीचे नगराध्यक्षासह अकरा नगरसेवक निवडून पालिकेत मेजॉरिटीत आले आहेत व शिवसेनाचे सहा नगरसेवक, भाजपाचे चार नगरसेवक निवडले आहेत. यात नगरपालिकेत दोन राजकीय पक्षाचे स्वीकृत नगरसेवक निवडले जातील. यांत राष्ट्रवादी एक व शिवसेना एक असे चित्र आज पाहावयास मिळत आहे. मात्र दबक्या आवाजात काहीतरी वेगळी घटना घडण्याचे संकेत दिसून येत आहेत. कोण कोणाशी अप्रत्यक्ष घालमेल करेल आणि आपली पोळी भाजून घेईल सांगता येत नाही. तळोदाचा पालिकेचा राजकीय इतिहासात राष्ट्रवादी काँग्रेसने पहिल्यांदा सत्ता मिळवत बहुमतात आली आहे. बहुमताचा बळावर ते कांडी फिरवू शकतात. शिवसेनेने गटनेता व प्रतोदची नेमणूक करत पालिकेत अवैध कामे होऊ देणार नसल्याची बांग देत राष्ट्रवादीवर दबाव तंत्र सुरू केले आहे. अशातच राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हात दहा वाजून दहा मिनिटे असे असले तरी तळोदा शहरात दहा वाजून पंधरा ते सोळा मिनिटं होण्याचे संकेत मिळत आहेत. अर्थात एखाद्या राजकीय पक्ष साटेलोटे करण्याचा तयारीत आहे.